नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो बालाजी मोटर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. तर आज आपण सुरुवात करणार आहोत जॉन डिअर पन्नास पन्नास डी या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल दोन हजार सोळा सतराचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमा ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजूस पाहू शकता, मजबूत असं बंपर आहे ट्रॅक्टरला. तसेच समोर टाय तसेच समोर टायरची नक्षे पाहून घ्या. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्या बाजून दाखवतो कसा आहे तो. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या, याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर जॉन डिअर पन्नास पन्नास डी हे मॉडेल दोन हजार सोळा सतराचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमा ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हे ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख सत्तर हजार रुपये. किंमत आहे चार लाख सत्तर हजार रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, स्वराज सातशे चव्वेचाळीस ए पी. हे मॉडेल दोन हजार दहाचे आहे. अठ्ठेचाळीस एच पी कॅटेगरीमा ट्रॅक्टर आहे, साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर तेरा अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर स्वराज सातशे चव्वेचाळीस ए पी हे मॉडेल दोन हजार दहाचे आहे. अठ्ठेचाळीस एच पी कॅटेगरीमा ट्रॅक्टर आहे, साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे दोन लाख ऐंशी हजार रुपये. किंमत आहे दोन लाख ऐंशी हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी आय सरपंच. हे मॉडेल दोन हजार अकराचे आहे. पंचेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, साधे स्टेअरिंग आहे व साधे ब्रेक आहे. आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता.
समोर टायर सहा सोळाचा आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल सीट आहे, मजबूत असं टप आहे, नवीनच टप आहे शिवलेलं. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर तेरा सहा अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या, तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी आय हे मॉडेल दोन हजार अकराचे आहे. पंच्याऐंशी एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व साधे ब्रेक आहे. या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे दोन लाख सत्तर हजार रुपये. किंमत आहे दोन लाख सत्तर हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, स्वराज सातशे चव्वेचाळीस ए पी हे मॉडेल दोन हजार बारा तेराचे आहे. अठ्ठेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर, साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता. समोर टायर सहा सोळाचा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर तेरा सहा अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या, तसेच मागील टायरचीही नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर स्वराज सातशे चव्वेचाळीस ए पी हे मॉडेल दोन हजार बारा तेराचे आहे. साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये. किंमत आहे दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, Sonalika garden track D I वीस हे मॉडेल दोन हजार पंधराचे आहे. वीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. आपण ट्रॅक्टर पाहू शकता. फोर व्हील ड्राईव्ह कॅटेगरीमध्ये हा ट्रॅक्टर आहे. मागच्याही बाजूने ट्रॅक्टर पाहून घ्या कसा आहे तो. कम्फर्टेबल सीट आहे ट्रॅक्टरला. आपण टायरची नक्षी पाहू शकता. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. Sonalika garden track D I वीस हे मॉडेल दोन हजार पंधराचे आहे. वीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. फोर व्हील ड्राईव्ह कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे एक लाख पंचवीस हजार रुपये. किंमत आहे एक लाख पंचवीस हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, आयशर चारशे पंच्याऐंशी हे मॉडेल दोन हजार सालचे आहे. अठ्ठेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व साधे ब्रेक आहे. आपण टायरचे नक्षे पाहू शकता.
तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो. तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या. तर आयशर चारशे पंच्याऐंशी हे मॉडेल दोन हजार सालचे आहे. अठ्ठेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेरिंग आहे व साधे ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे फक्त एक लाख पंचवीस हजार रुपये. किंमत आहे एक लाख पंचवीस हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, मेस्सी फर्ग्युसन दहा पस्तीस डी आय. हे मॉडेल एकोणीसशे नव्याण्णव सालचे आहे. पस्तीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेरिंग आहे व साधे ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. ट्रॅक्टरला नवीन टप आहे. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील टायर बारा चार अठ्ठावीस आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. तर मेसी फर्ग्युसन दहा पस्तीस डी आय हे मॉडेल एकोणीसशे नव्याण्णव सालचे आहे. पस्तीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेरिंग आहे व साधे ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे एक लाख पंचवीस हजार रुपये. किंमत आहे एक लाख पंचवीस हजार रुपये. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले, हे सर्व ट्रॅक्टर बालाजी मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे. त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. त्यावर आपण कॉल करून या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.